चलो.
हा, चालू करा. हे माझं फर्म आहे अं, विजया मिर्च मसाले पावडर. आणि हे जे आपलं फर्म हे आर सी टी ह्या प्रशिक्षणाच्या माध्यमातून आपण ही सुरुवात केलेली आहे. आणि ज्यावेळेस आपण आर सी टीमधून हे दहा दिवसाचं प्रशिक्षण घेतलो, प्रशिक्षण घेतल्यानंतर त्या प्रशिक्षणाच्या माध्यमातून आपण हे बिझनेस चालू केलेला आहे, विजया मिर्च मसाले पावडर. तर इथं कसं आहे की आता सुरुवात आहे आपली, हे करून आपल्याला फक्त तीन ते चार महिने झालेले आहे. तर आता मशीन घेतलेली आहे, मशीन घेऊन आता काढायचं आपण सगळं या ठिकाणी शिकून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मिरची पावडर निघते, अं, धना पावडर निघते, हळद पावडर निघते, म्हणजे ह्या मशीनमध्ये सगळ्या गोष्टी निघतात. पण कसं असते, अं, मसाल्यासाठी आणि हळदीसाठी हे वेगळी मशीन पाहिजे आपल्याला. ती वेगळी आहे मशीन, कारण की मिरचीच्या याच्यामध्ये ते काढता येत नाही. अं, ते म्हणजे आपण कसं आहे घरी फिट केलेली आहे, कारण त्याच्यामध्ये मसाले निघतात. आणि कसं राहते आता इथं येऊन हे करणं होईना आपल्याला, तिथं स्वतः आपण करतो समजा.
बरं, ही जी मशीन आहे त्याला प्रत्येकाला वेगवेगळे काय प्लेट बदलावं लागतात का?
हं. हा, याला कसे असतात तीन अं, हे येतात, चाळणे येतात, एक जाड येते, एक मिडियम आणि एक खूप बारीक येते समजा. अशा तीन प्रकारच्या चाळण्या आपल्याला जसं घ्यायचं आहे तसं याच्यात काढू शकतो आपण, काय अडचण नाही.
आता ह्या मशीन मध्ये किती प्रकारचे मसाले तयार होतात म्हणजे?
आता याच्यामध्ये तुम्हाला जेवढे पावडर फॉर्मचे आहेत, म्हणजे गरम मसाला, पुन्हा कोल्हापुरी मसाला, कांदा लसूण मसाला, असे सगळे मसाले तयार होतात.
चाळण्या तिन्ही टाकायचे की एक टाकायचे?
नाही नाही नाही, जास्त सेपरेट तयार केलं, त्याचं मटेरियल तयार करून घ्यायचं.
बरं, मला सांगा, हे जे आपण गाळतो याला जेव्हा तुम्ही ते चाळणे असतात ना, परत ते मसाले तयार केल्याच्या नंतर काही गाळून वगैरे घ्यावं लागते काय गरज नाही?
हं. नाही नाही, काहीच काहीच करावं लागणार.
बारीक होते ना आपल्याला जसा पाहिजे तसा?
बारीक, एकदम बारीक होते, एकदम बारीक होते.
गाळायची गरज नाही.
हा हा,
सुरुवात मशीन पासूनच केली की घरून काय छोट्या मशीन?
नाही नाही नाही, आम्ही कसं आहे सुरुवातीला प्रशिक्षण घेतले, प्रशिक्षण घेतल्यानंतर डायरेक्टली
पुढे राहा, स्टार्टर आहे मागे, पुढे.
डायरेक्टली आम्ही मशीन प्लॅनिंग केलो बिझनेसची, म्हणजे जागा, अं, त्याला लागणारं सगळे साहित्य आधी तयारी करून घेतली. पुन्हा मग मशीन आणली, कारण लाईट घेतली, तर लाईट नव्हती, पाण्याची सोय, सगळं म्हणजे अं, जसं अं, या आर सी टीच्या माध्यमातून आम्हाला जसं प्रशिक्षण दिलं होतं त्या पद्धतीतून आम्ही चालू केलेलं आहे. तर आम्हाला आजचा असा अनुभव आहे, आम्हाला वाटलं नव्हतं की बाबा एवढं चांगल्या पद्धतीत होईल म्हणून. तरी सुद्धा आमचं तीन चार महिने आहेत, अजून खूप मोठी प्लॅनिंग आहे. आता हे सुरुवात आहे, सुरुवात असून सुद्धा आता आम्हाला कळायला लागलं की बाबा ह्या बिझनेसमध्ये खूप मोठी वाव आहे, अजूनही आपण काय करू शकता. आता तशीच आमची मोठी प्लॅनिंग आहे आता येणाऱ्या याच्यात. आता हे सध्याला आम्ही छोटी मशीन घेतलो होतो, म्हणजे कारण की मोठा बिझनेस होईल काय नाही असं एक आम्हाला होतं, समज होता आमचा. पण आता आम्हाला कळाले की बाबा ही भरपूर काय होते, अजून समजा मोठी मशीन घ्यायची आहे, पुन्हा पॅकिंग करायची आहे, पॅकिंगची मशीन घ्यायची आहे, असं म्हणजे आता वाढत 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 भरपूर त्या ठिकाणी व्यवसाय वाढवायचे आहे.
ही मशीन आता किती किलो प्रोडक्ट?
आता हे कमीत कमी समजा आता थ्री फेजची आहे मशीन, एका तासामध्ये कमीत कमी म्हणजे आठ तासामध्ये एक क्विंटल मिरची पावडर निघते.
एका तासामध्ये किती हे करू शकते? तासामध्ये?
म्हणजे आठ तास लाईट लाईट असते ना थ्री फेजची.
आणि मसाले? आणि मसाले?
मसाले काय नाही, असंच आता याच पद्धतीने निघतात मसाले पण.
नाही नाही मसाले जे आहेत ना, त्या मसाल्यामध्ये कडक असतात मसाले काही, खोबरं वगैरे तुकडे सगळं असतात.
हम्म हम्म हम्म. नाही नाही, याच्यामध्ये कसं आहे, फक्त पावडर फॉर्म निघते आणि जे वल्ल असते वल्ल याच्यामध्ये निघत नाही.
पावडर म्हणजे अच्छा,
म्हणजे खोबर म्हणा, हा हळद वगैरे निघते.
हा
सगळं तशीच खोंब.
हा एकदम नाही नाही, धना पावडर होते बघा.
धना पावडर होते.
आता हे धना पावडर काढलेला
आता ह्याच्यामध्ये
हा, ते खोंब निबर राहतात, ते निघतात ते सर,
आहे बघा हे.
जे हळदीचे खोंब आहेत
हा
ते निघतात ते.
त्याचे तुम्ही काय तुकडे करून टाकावं लागेल का तसं?
नाही नाही, आम्ही तुकडे करायला होता, कारण काय होते एकदम जाड जर टाकलं तर एकदम बारीक होईना, त्याच्यामुळे त्याला थोडेसे कुंडके वगैरे करून आणायला होता आम्ही थोडं बारीक.
हा,
पुन्हा मध्ये टाकल्यानंतर एकदम बारीक येते, काही विषय नाही.
सगळ्या प्रकारचे मसाले निघतात त्याच्या मशीन मध्ये ना?
सगळे सगळे निघतात. काय तुम्हाला फक्त एकच आहे त्याच्यात, मशीन जर आपल्याकडे साहित्य चांगलं असेल तर काही लागणार, एकदम सोपं जाते असं आहे.
हा. किती व्होल्टेजवर लागते?
ही मशीन आता थ्री फेज आहे, आपल्याला जर म्हणजे व्होल्टेज किती लागते याला, लाईट किती आपल्याला, जसं आता साधं मीटर आहे समजा, तुमचे थ्री फेज आहे नाही की
आता हे थ्री फेज याला आता कसं आहे, नाही नाही थ्री फेजला काहीच अडचण नाही. कारण का म्हणायलो, थ्री फेज जी लाईट असते कंपल्सरी ते चांगलीच राहते लाईट. सिंगल फेज म्हणलं तर तिथं व्होल्टेजचा येते, पण थ्री फेज जर घेतल्या समजा सिंगल असलं, आणि तुम्हाला खरं सांगू काय, तुम्ही सिंगलची तयारीच करू नका,
तेच व्होल्टेज किती सिंगल जर असेल तर, सिंगल जर असेल तर
हा,
माझ्या इच्छेनं सांगाल तुम्हाला, खरंच जर बिझनेसमध्ये उतरायचं असेल तर सिंगल डोक्यात आणायचंच नाही. आता माझी प्लॅनिंग करावी सांगतो तुम्हाला, मी आता सेपरेट डीपी गेलो सर. आता म्हणजे की मला कळाले की बाबा लाईट स्वतःची लागते, हे बी लागणार, आता स्वतःचीच पाहिजे. तर आता मी स्वतःच सेपरेट डीपीची मागणी करावं. हा सेपरेट डीपी घेतला ना की म्हणजे कोणाचं काही राहीना, बारा तास लाईट राहते आपल्याकडे, आणि आपल्याला जेव्हा लागेल तो जेव्हा कस्टमर येईल त्याला लगेच आपण काढून देऊ शकता.
ते तुमच्याकडे मशीन आहे इथं, आणि जे तुम्ही मिक्सर बोलले होते ना, मोठा मिक्सर आहे ते तुमच्या घराकडे.
हा हम्म हा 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 घरी आहे. तिथं कसं आहे, मसाले वगैरे करता, इथं कसं डिस्टर्ब होते, म्हणजे कस्टमर येतात, चौकशी करतात, उगं बघतात आपण, म्हणजे आपल्याला काम करू देत नाही. त्याच्यामुळे आम्ही काय करता, घरी आहे ना ते पूर्ण मसाल्याचे करून तिथं व्यवस्थित करून घेता आणि इथं घेऊन येता, विकता आम्ही.
सर आता तुम्ही मसाले तयार करता आणि खुले मसाले का पॅकेजिंग असते त्याचं काय
नाही आता सध्याला तरी आपण पॅकेजिंग मशीनच घेतलेली नाही. आता आपण चार महिने झालं सुरुवात करून, आपण सुरुवातीला आता हे म्हणजे खुले विकायला लागलेलो होतो. आणि आता मग समजा जर आपला बिझनेस जसा वाढत जाईल, समजा आता एकाएकी कुठलाही बिझनेस होईना त्याला खूप वेळ लागते, त्याच्यामुळं कसं आहे आता हळूहळू आपण पॅकिंग मशीन आणणार आहोत. म्हणजे आपल्याला आयडियाच नव्हती सुरुवातीला, फक्त प्रशिक्षणच घेतल्या होत्या, पण म्हणजे प्रॅक्टिकली काही केल्या नव्हत्या, प्रशिक्षण घेतलं. आता प्रॅक्टिकल केल्यामुळं कळालंय आपल्याला की पॅकिंग कशी केली पाहिजे. मी पॅकिंग पण केलेलं आहे इथं, पण कसं आहे मॅडम, पॅकिंग केल्यामुळे इथं विकणार नाही. कारण काय व्हायलंय, लोक पॅकिंगचं जे घेतले होते म्हणजे इथं नॅचरल म्हणून बिना केमिकल म्हणून आमच्यापाशी इथंच एक एक किलो दोन किलो असा माल विकायला लागला. आणि पॅकिंग जर केले आपण, मग पॅकिंग केलं तर त्याला सगळ्याच गोष्टी लागतात.
सर एक प्रश्न आता सगळे प्रश्न सॉल्व्ह झाले, पण रो मटेरियल म्हणजे कच्चा माल तुम्ही कुठून दुरून घेता का
मी नांदेडमधून आणतो. अं, जुन्या मोंढ्यामध्ये दुकान आहे, अं, नांदेडहून काय करतो, सगळं मटेरियल घेऊन येतो.
परत तुम्हाला परवडते का ते हे कच्चा माल आणणं आणि हे
हा
हा,
विक्री, हे तुमचं बजेट पूर्ण बजेटमध्ये बसते का?
हा, खूप खूप परवडतो.
आता समजा एक एक उदाहरण म्हणलं तर एखादा किलो तुम्हाला मसाला करायचा आहे, इथं बनवायचे, मग त्या मसाल्यासाठी तुम्ही रॉ मटेरियल तिकडून आणणार, पण तुमचं आता जेवढे काही तुम्ही मसाले बनवणार आहोत त्या मसाल्यामध्ये तुमचं जाण्या येण्याचा खर्च,
तुम्हाला सांगू का मी? हो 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 हम्म, हम्म.
सगळं आपला खर्च जाऊन.
परत हे मशीनचा खर्च, लाईटचा, इतर सगळा खर्च निघून तुम्हाला काय बेनिफिट भेटते का त्याच्यात?
हो हो हो. आता मिनिमम तुम्हाला सांगतो, एकदम क्वालिटी देऊन सुद्धा वीस टक्के कुठंच आपलं मार्जिन गेलेलं नाही. हे पूर्ण खर्च काढून सगळं करून आणि आपण एकदम प्रामाणिक व्यवसाय जरी केले तरी सुद्धा वीस टक्के मार्जिन आपल्याला शंभर टक्के भेटते.
म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणलं तर क्वालिटी.
हा, क्वालिटी तर मेंटेन करावंच लागते मॅडम, कारण बिझनेस जर आपल्याला पुढे न्यायचा झाला, क्वालिटी मेन आहे. आपण प्रशिक्षणामधून तर हेच शिकलेलं आहे ना की आपल्याला आरसेटीने काय शिकवलेलं आहे की पहिलं माल क्वालिटी चांगली असली पाहिजे, प- मालाची बायडिंग चांगली राहिली पाहिजे, पॅकिंग चांगली राहिली पाहिजे, म्हणजे प्रत्येक गोष्टीवर लक्ष पाहिजे. म्हणजे की असं नाही आपण करायला उगा असं व्हायला असं नाही, पूर्णपणेच लक्ष देऊन केलं तर हा होऊन जाईल.
काळजीनच करा. काळजीपूर्वक सगळं.
एवढं आहे. आता आम्हाला तर खूप चांगला अनुभव आलाय. आता तर आमची सुरुवात आहे. आता येणाऱ्या याच्यामध्ये आता हळूहळू हळूहळू आता आ, तुम्हाला सांगतो, आता इज्जत गाव कुठं आहे तिथं माझा मसाला चालायला, म्हणजे आता आ, मला कालचीच मागणी होती पाच किलोची, म्हणजे दहा पंधरा दिवस पाऊस होता, मग आता पाऊस असल्यामुळं आम्ही जास्त केलं नाही मटेरियल. आता असं मग आम्हाला नेलेला माणूस यायला आता काय होय आम्हालाही कळणार आले. त्यानं म्हणाले की बाबा मसाला खूप छान आहे तुमचा. आम्हालाही वाटलं नाही की आमचे मसाले कसे विकतील, एवढे बाहेरचे मसाले आहेत, आमचा कसं विकल.